सर तू चल की तिकडे तुला दाखवतो.
अहो, काय करताय? अहो, केस सोडा की.
इकडे इकडे बॅग का कशासाठी भरल्या त्या? इकडे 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 ही ही कशासाठी कशाला भरल्यात बॅग मी?
मला काय करताय केसाला?
हा ही बॅग ही कशासाठी भरल्यात? ही बॅग मी भरून कशासाठी ठेवली?
अहो, बाजूला माणसावर हे करा, पोरगी रडायला लागली इकडं.
हा केसवर ही बॅग कशासाठी भरली मी?
केस वाढता येणे घालते तर चाललाय कुठं निघून? मला काय माहिती कशासाठी भरली.
काय येडं जावं म्हणून भरली? ही काय ही चटई फिटई कशाला घेतली?
चटई कशाला घ्यायची?
हा कशाला घेतली या तू? कशाला ऐकस का आली मला सांग.
मला काय माहिती.
हा नाटक करू ना, तुला कॅमेरा चालू आहे, खरं बोलतोय. मला समजा कळतंय तुझी सोंग फिंग. तो तो कॉल करून घेतला ना बोलून खरं सांग.
नाही. कुठं निघालाय आता बॅग भरून?
हिने काय केलं माहिती आहे दातीच की नाही?
सांगायचं नाही काय नाही, गुपचूप जायचं, घरात बोलायचं की जरा.
हा
कुठं निघालाय आता?
तू आता असे मुस्कार देईल ना दलिंदर.
धरे धरे धरे.
आय कोणी बोलवलं तुला?
अरे बाबा, मला कोणी नाही बोलवलं, मीच आली या.
खरं सांग.
खरंच मला को- तुझा हिडो बघितला, मला सोमाला उड्या मारतोय आणि डोंबराच्या खेळाला खेळ करतोय. मला काय भानगड नक्की जाऊन बघून यावं. असा काय हिडो टाकतोय तो?
अ बाब्या
एवढ्या रागात का बोलवलं, एवढा तावात नक्की झालं काय तुला?
गप माझ्या बाबू गप.
हा.
ए खरं सांगा, मी तुला अजून गोडीत विचारतोय.
काय
आईला कोणी फोन करून बोलवलं? आईला आई कस काय आली टायमिंगला?
मी नाही बोलवलं का म्हणजे?
तुम्ही दार नाही लाव एड जावा का? ही दारं फिर लावताय तुम्ही असली? हा हे कशाला ही दारं लावताय असली?
आता रोज येतात माहित नाही का तुम्हाला?
हा
आता रोज येतात माहित नाही का तुम्हाला? इथंच असतात.
आताच बरं टायमिंगला आली आत्या.
काल पण आलत्या, परवा दिवशी आलत्या.
तू तसले नाटक करू नको.
अय, तिला नको खाऊ.
आतल्या गाठीची हा इकडं नाही मान.
तिला
आणि तर मला पटत नाही आतल्या गाठीचे. काय करते हो मी तुम्हाला सगळ्यांना नावच पाडलं या.
कुणी कुणी फोन करून कुणी घेतलं बोलून जातीच की तू?
मी तसंच राहिलं पाहिजे मग. मी नाही घेतलं, मी नाही घेतलं.
अय, तिने नाही फोन केला, मीच आली या.
सगळं मला थोबाड दिसतं माझं सगळ्याला.
जायच्या टायमिंगला तू असलं नाट लावती वय तू.
आणि कुठं चाललाय तू?
त्या पांड्याचे पैसे द्यायच्यात मला.
आता त्याने काय तुला मागितलं काय पैसे दे म्हणून? हा नाही, तुझं आहे का पैसे द्यायला? मग पैसे द्यायचं पैसे द्यायचं करतो या कसं?
अरे बाबा मी कुठं देईन तुम्हाला काय करायचंय?
हा. पण त्याने मागितलं का तुला पैसे?
बरे मी दिसते तवा धराय सगळ्याला.
तू तू लय बोल नको, तुला सबका टाकेन. हस नको तू वरनं हसती अजून बघितलं का?
ए, रडकी उलशी कशाला हसते? रडलं.
माझा दुर्गा भाऊ रडतोय.
ती बॅग कशाला येडं जावं म्हणून भरलेत का तू?
मग कुठं चालला बॅगी भरून?
हा बॅग मी कुठं नाही चालू, ह्यात पैसे आणायच्यात मला ह्यात.
एवढी बॅग भरून कुठून आणणार?
हा हा कुठनं माझं मी कुठनं आणेन की?
एवढं बॅग भरून कुठून आणणार?
आयुष्यभर काम करावं लागेल एवढं बॅग पैसे आणा.
आयुष्य केलं तर तेवढं बॅग भरायचे नाही.
हा
आयुष्य आहे तोपर्यंत केलं तर बॅग भरायचे नाही.
बरं मोडला तोडला तर बंद बॅग.
काय आहे दाखवा, त्यात भरलंय काय?
तुला काय करायचंय? इथं पिशवी मी भरून ठेवली, यातलंच काढते समज.
दे फेकून घराच्या बाहेर पिशवी. काय आहे बघू द्या तरी. काय आहे?
तू बॅगीला हात लाव ना, तुला सांगितलंय काय मी? पिशवीला हात लावू नको तू माझ्या. हा मधी मधी कशाला?
कशाला आला हो माझ्या मध्ये? मम्मी इने घालत होती तर हाताला धरून धरून वाढताय.
आईला कुणी बोलून घेतलं का जायच्या टायमिंगला? हा कुणी घेतलं बोलून?
आज मला कोणीच बोलवलं नाही. तुझा हिरो बघितला आणि मी आली या. कशाला मला कोण बोलवतं? मी रोजच्या टायमाला आली होती. आता पाच सहा दिवस झाले सारखी पिवडील किती नेते इकडं. मला माहिती होय तू चाललाय आणि मी जावा त्या टायमाला म्हणून.
जेवढं काही होईल तेवढं मी कॅमेरा चालू करून असते माझं.
हम्म.
मी यूट्यूब फॅमिलीला
कशाला डोक्याला टेन्शन घेतो? तुला कोणच काय म्हणलं नाही. पांडून पैसे मागितले ना, तुला व्यवहार मागितला नाही, हिशेब मागितला नाही. तूच उड्या मारताय माकडावणी, मी देतो मी देतो मी देतो.
पिवड्या
कशाला म्हणायचं तसं?
मी समजा दाखवत असतोय, काय असो, चांगलं असो वाईट असो, कसलंही असो, काय पण असो.
नाही, कशाला म्हणायचं तसं? मी देतो मी देतो. कसलं बाबा आणि मी गोळ्या मिळून राहावा करावा खावा विचार दोघाचा असावा.
तुझा शोमा आता पाच दिवस इथं घरी नाही.
कुठे जायचं आहे मग पाच दिवस?
नाही
रडताय का उड्या मारताय?
बघून घे मला, बघून घे, खाली बघून घे.
का बघाय काय झालंय तुला? पण झालंय काय तुला बघायला?
मी आता एक महिनाभर इथं नाही. हा बघून घे आता तुला काउंटाळून पिऊन पप्पी मुक फिक समजा घे, समजा घे.
महिनाभर कुठे जाणार आहे महिनाभर? अरे माझा बापू,
आता इथं महिनाभर मी इथं नाही आता.
हसा का रडावा आत्या ह्यांना?
जाऊ नको कुठं घर सोडून जाऊ नको. बायका पोरं बघ, बायकोचा विचार कर, लेकरांचा विचार कर. कुठं चालला महिनाभर?
इकडे इकडे तू इकडे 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 पिवडे आतमध्ये दार लावून घेऊ दे मला, दार लावून घेऊ दे.
बस
ती पोरगी भीती तसलं आरडू नको.
ए प्रियंका, ती माझं पातीला ती काढ बरं समजा बाहेर. मी सकाळी लका मला रस्त्यांची हाप करून प्यायला नको का?
पाटील बहुलीन कशाला न्यायचे ते? रस्त्याने कशाला काय मुकाम टाके जायचं आहे काय?
गप बस तू. माझं मी तर लय नाटके झाले त्यांचे. तुला मी काय सांगितलं होतं प्रियंका?
काय ग बाय, काय नवरा आहे कसला असला काय माहिती.
मी सकाळी किराणा आणलेला कुठे आहे माझा?
आहे तिथं हात पण नाही लावला.
कुठे आहे? हा ही किराणा अजिबात हलवायचं नाही, ही मला न्यायला आणलाय मी. त्यात किराणा बघा ही आणलंय मी. माझी मला काय काय लागतंय समजा मी ह्याच्यात आणलंय बघा. ही माझी पिशवी आहे, ही पिशवी. आणि तुला काय सांगितलं होतं? चहाचं पातेलं नाही माझं दे म्हणलं होतं ना, गाळणे एक गाळणे हे रस्त्याने चहा प्यायला हे गाळणे, एक पातेलं बारक, हे पातेलं, हे एक कप, हे बारक कप,
काय काय झालं? काय झालं रडाय?
एक बुकणीचा पुडा, हे ही एक टाक ह्या पिशवी इकडे इकडे.
अय सांगतोय काय मी, ही माझं भर त्या पिशवीत.
हम्म. काय कुठं जायचंय आम्हाला ठेवून? हसू का रडू का हाणून घेऊ तुमच्या पुढं.
मी काय कायमचं चालू ना, मी चांगली चांगली घराबाहेर काढ इथे राहते.
आम्ही कुठं राहू मग? तुम्ही राहता तिकडं बिंदास, ध्यान पण व्हायचं नाही, फोन सुद्धा करायचा नाही कुठं निघालाय तिकडं.
मी रस्त्याला जाताना चहा प्यायला बुस्कुट पुडा एखादा बुस्कुट घेतला, खायचं खायचं म्हणलं.
त्या दिंडीत
रस्त्याला मला चार चार लाकडं गोळा केली, त्यात लगेच चहा उकळवला आणि आपलं हे प्यायचं म्हणलं तर नको का संकट.
दिंडीत चालल्यात का?
मी सकाळी किराणा जाऊन आणलाय माहिती आहे का. सकाळी मित्रांनो मी किराणा आणलाय, साखर शेंगदाणा परत ते फॉरेन लावली हे बोसन समजा आणलंय, मला पाहिजे तेवढं.
मी पण येणार तुमच्या.
ए इथं बसायचं पोरी शाळा फिराय.
ए करताय हा, ह्यासाठी लग्न केलंय का निघून जायला?
मी मी काय कायमचं नाही चाललो, थोड्या दिवसासाठी चाललो. ही ही माझं पातीलं नाही टाकते का पिशवीत.
थोड्या दिवसासाठी महिना काय लय झाला काय? लागलं की हाताला गाळ.
आता अशी दिन ठेवून तुला सकाळी तुला सांगितलं होतं ही माझं टाक म्हणून.
हो हे माझं
सर इकडं ते पातीलं दे इकडं, इकडं इकडं सोड सोड पातीलं,
मामीच्या संसारात दिलेलं माझं. ओ मी पण येत असते, मी नसते थांबत.
पातीलं सोड माझं आहे. मला तिकडं रस्त्याने चहा प्यायला.
हा रस्त्याच्या मला भीती वाटायला लागली.
सर
माणसं मला नाव ठेवतात, दाताला काढते, हसू का रडू तुम्हाला?
तू तू लय आतली आहे, तू आईला कॉल करून भेटते काय बोलून.
तुम्हीच आहेत, मी नाही.
ती चालल्या तर या या बॅगे भरल्यात.
माझं काय नाव पाडलं काय सगळ्यांनी? होय हो.
दाखव बरं मोबाईल तुझा, चेक करू दे, चेक करू दे, चेक करू दे तुझा मोबाईल.
व काय नसताना मला काय पण म्हणतात सगळे चौक.
सर
कशाला येत असता माझ्याकडं?
सर
बरं साखर बुकणी बघुलं चाळण सगळं चालवलं, खायचं काय?
हा
पीठ मीठ बी नाही की नाही.
काय पण खाईन माझं मी.
चटणी पीठ मीठ तेलाचं चटणीचं मिठाचं नाही चालतं काय बी का आता काय खायचं?
अरे काय पण खाईन मी,
नुसत्या पिऊन राहणार का?
रस्त्याला मागून खाईन मी,
नाही मग चहाच भेटत नाही होय.
मागून खाईन मी.
पण चहाच भेटत नाही तुला वाटत नाही, चहाच भेटत नाही वाटत.
हा ही काय शियाल फिल समजा घेतलं मी हो पांघरायला.
अरे तुला यात फिल लागलंय काय? कशाला साखर बुकणी डबन डबन बुडन काय बी नेते?
गबस नको काढू तू, गबस
राहू दे अरे नको जाऊ, तुला कळतं का सांगितलेलं?
येण्याच्या हॉस्पिटलमध्ये द्या काय ह्यांना.
हा
गबस. माझं पातील राहू दे रस्त्याने चहा प्यायला.
साखर बुकणी राहू दे मला पुढं नाही आधीच बुकणी चहाला नको काय घेऊ, राहू दे नको जाऊ.
तिथं आहे आतमध्ये गबस उग, ती राहू दे गबस. ती बॅग मी काय आता नाही जात.
काय झालं रडायला दुर्गा?
त्या पिशवीत पण माझं
बघा पोरगी सुद्धा रडते.
काय येड्या माणसाने करतो या ह्याच्यात त्यात काय चाललेलं या?
हो का? पोरगी तर कशी राहायची वा?
त्यात सामान आहे माझं.
पोरगी कशी राहायची वा?
केळं खायला वाटत.
बा
तुमच्याशिवाय झोपत नाही माझं पिल्लू ही बार.
बाब्या आता पप्पा दहा एक दिवस इथं नाही बरं का. पप्पी दे मला, दे पप्पी चल आता चाललो मी बरं का.
नाही म्हणते कामाला चालल्यात.
आता मी दहा एक दिवस इथं नाही, मी व्हिडिओ कॉल करून बोलन तुला, जाऊ का?
फोन तरी उचलता का? आमच्या नावाने व्हिडिओ बनवता की परत.
तर चला मित्रांनो, आता तू
होय दुर्गा?
काय तू
अब आईला सांगितलं सांग
सांगितलं लय आगापणा केला
असंच पाहिजे.
सांगितलं तर सांगितलं, परत त्याला तू कोणाला सांगायचं नाही मी गेलो न फिलो काय.
का खायला कळत नाही तुला. पण मला तिने सांगितलंच नाही, माझ्याच मनाने मी आली आहे. तुझा हिरो बघितला मी आली आहे.
राईट बॅग भरून जायच्याच टायमिंगला तू कस काय दारात आली ही मला कस काय कळणार? ही फोनवर बोलत होती.
ते कशाला बोलते फोनवर कशाला?
हा?
हो, मी ताई संग बोलत होते.
मी मी आले पिवडेले घेऊन, म्हणलं आता ह्याचा हिरो बघितला, ह्याला जाऊन समजावं सांगावं नीट नीट का ते सांगायच्या मापात नाही ते.
तिथल्या वरचं एक ठिकाण ग, ठिका काढ तिथलं.
काय नाटक करत
आता ठिक्यात बसून जायचंय काय?
पैसा आणायचा,
नाही, ठिक्यात बसून जायचंय काय खिशात?
पैसे कशात आणू? खिशात? खिशात नाही, ते ठिक्यात आणतो.
हा
असं ठिका आणतो त्या अंगावर देतो टाकून वरनच.
काय चोऱ्या माऱ्या करणार आहे काय तरी होय?
होय, त्याने तुला पैसे अंगावर टाकून दिला का?
नाही नाही, ठीक ठीकच आणतो की डायरेक्ट टाकतो.
का नाही ठीक आहे, आणा ना का पण अंगावर टाकायला काय अंगावर टाकतात का पैसे?
ठीकच टाकतो, फेकतो डायरेक्ट बंगल्यावर.
हा होय
आणि टायमिंग नाही, मी बिझी माणूस आहे.
होय.
हा.
आतापर्यंत किती मोठं घर झालं असतं मग स्वतःच ते पण.
अरे भाऊ, मी बुजी माणूस आहे, मला तुला सांगतो असं वेळ नाही असं पैसे द्यायला, असं टाकून मी जाणार.
होय अहो. हा हा.
त्याचा हिशेब फिशेब काय आकडा फिकडा का नुसतं मग वानाचं टाकायचं ते काय गावात?
अरे जाऊ दे, समजा झालं याचा सकट.
होय, गावात शिंदेत काय ते टाकून द्यायला? गावातच गटूर माणूस आणतं का टाकून देतं ते काय गावात आहे?
आजचा मुक्काम माझा असेल ती व्हिडिओ मध्ये बघ कुठे येते आजचा मुक्काम.
पंढरपूर. हम्म.
आता हे मुकाम कुठं? ही कटफळमध्ये
काय दिंडी काय पाच पाच फुटावर थांबाय.
आज गबाळ चाललाय, संसार करायला चाललाय, असं
का शेटफळमध्ये?
हा
होय, शेटफळमध्ये
चाललंय सगळं.
आला काय घाला ना तुम्ही लका, तुझं तर नाही नवरा चालल्या रडकी. हा? रडकी
नवरा केवर माझ्या
नवराच कॉमेडी बाज आहे म्हणून
आणि तिकडं हसतोय.
यायला. हे काय बायको का बिताडे आहे ही काय कसलं दिलंय मला करून हे स्वाट्या.
तोच केलं या.
हा
बघायला जात होता शाळेत, भेटायला जात होता.
नवरा कॅमेरा माझ्या धरतो इकडं तर कदा कदा हसतोय.
मी चा
होय, तोच भेटायला जात होता.
मी
मी म्हणलं होतं नको बाबा करू, म्हणलं दुसरं बघू आपण.
मी चालू आणि हसती या खादा खादा.
नाही, आपण दुसरं करू.
दुसरे भेटाय पाहिजे होती चांगले अहो, उठता बसता खुरपूर.
तू गप्पस आहे काय नाही, मी नाही जात, तू जा,
मी कुठं जाऊ आता?
तू तिकडल्या खोलीत जा.
न बाबा, तुझं काय सांगता येत नाही. मी मला लावची येत नाही, तू जाशील.
नाही जात. ए प्रियंका हे कॅन्सल कर, हे पातीला फितीला काढ.
तुझी लेकरं बाळ बायका पोरं त्यांना कोण बघायचं?
त्यात गलास ही
आमचं तुम तुमच्या दोघांच्या मध्ये आमचं हाल इथं.
ती परात कसले टाकले, चौकोन टाकले कुठले गोल.
अहो मला नाही माहिती, जावा तिकडं. चार परात.
तिला का बायको का बिताडे आहे हे?
बायकोच आहे, पिताड नाही, बायकोच आहे.
हा कुठलंच काय करत नाही ला तू, काम एकही करत नाही.
बरं जाऊ दे, नको जाऊ, नको लय डोक्याला टेन्शन घेऊ.
टेन्शन आहे. सोमाचा रस्ता कोण देव पण अडू शकत नाही आता.
मी अडवते की.
हम्म कोण पण अडू शकत नाही. हे माझं सामान, हे माझं त्यातलं काढायचं.
इकडे पिशवी कशाला भरली आहे? शेंगदाणा न्यायच्यात काय संग?
हा इथलं माझं काढू दे की, हे माझं सेंटर राहिला इथं.
होय, शेंगदाणा भरले, शेंगदाणा न्यायच्यात काय वाटेल खायला?
हा मी किराणा आणलाय की माझा मी सकाळी वेगळा.
पण ते न्यायचं आहे काय संग?
हा हा, मग माझी पिशवी हे ते शेंगदाणा आहे तर दुसरं
संग न्यायचं नाही मला राहते तेवढं शेंगदाणा फळलेल्या होत्या उद्याच्या.
उद्या उद्या रविवार उपास आहे की मला.
या रस्त्याने मला काजू खायला.
लय लांब लपवून ठेवलं होतं.
अरे जाताना मी काढून ठेवल्यात त्यातलं डब्यातलं,
तरी म्हणलं कुठे गेलं फ्रीज मधला बदाम.
मला न्यायसाठी ठेवल्यात. तुम्हाला काय, तुम्ही खाचा नाही तर लटमुठे होत्या. मी येऊ का वाळून? होय रे, मी वाळून येऊ काय
तुला जायलाच कोण सांगतंय?
जायला? म्हणजे ही माझी पिशवी आहे. आता ही समज कशा कसं नाही हे टेन्शन आलं या. देवाच्या पाया पडतो बाबा. अयो अयो देवा, मी आता सत्व परीक्षा माझी ही मी यश मिळवण्यासाठी चाललेलो आहे, तरी माझं रक्षण कर, मला सुखी ठेव, माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण सुखी ठेव. अयो, देव घेऊन जाऊ का एक? अयो, हे घेऊन जातो संकट, एक देव संकट घेऊन जातो. ए देव नेऊ काय माझ्या सोबत माझ्या?
ने जा. होय होय, देव काय कुठलं संकट आलं तर देव दूर करते तुझं संकट.
आ एक देव घेतला मला, ते ठेवतो मग.
तुमचा ते अनपूर्ण अरे अरे ते आधारे खाली.
देव बॅगेत ठेवतो की माझं रक्षण तरी करेन देव. देवा हे हुडकते माझा देव माघार घेते ना, आपलं चहाच्या ह्याच्यात ठेवतो, बुकण्याच्या ह्याच्यात. अयो चला मित्रांनो, आता माझा जीवन प्रवास कसा आहे काय तुम्ही पुढल्या टप्प्यामध्ये बघा. आता मी कुठं असेल ते ऊन तू नाही, तुम्ही तुम्हाला झोपायच्या गोळ्या टाकून आईस्क्रीममध्ये झोपवतून जातो. ग बस आता तुम्ही बघा आता मी कुठं येते. हे काय जाऊन ते ना तुम्हाला प्रियंकाने मुदाम कॉल करून बोलून घेतलं या. मी जरा चालू एका ठिकाणी मित्रांनो, मी काय रुसून पिसून काय चाललेलं नाही, पळून चालू नाही, काय नाही, माझ्या कामानिमित्त मी चाललेलो आता मी. बघा तर किती दिवसाचा माझा प्रवास आहे काय मी समजा तुम्हाला यूट्यूब फॅमिलीच्या माध्यमातून, चॅनल माध्यमातून दाखवतो. तुम्ही कंटिन्यू माझ्या संग राहा. आता ह्यांना बघा कसा गंडवतो, ह्यांना झोपी कसं घालतोय तिघींना पण.
तुम्हाला झोपे घालतो.